भारताचे माजी पंतप्रधान व जागतिक अर्थतज्ञ डॉकटर मनमोहन सिंग यांची आज जयंती निमित्त विनम्र अभिवादन. साधी राहणी व उच्च विचारसरणी असलेले नेते डॉकटर मनमोहन सिंग. अनिल मोहिते. भारताचे माजी पंतप्रधान व जागतिक अर्थतज्ञ डॉकटर मनमोहन सिंग यांची आज जयंती, त्यानिमित्त काँग्रेस भवन सांगली येथे सांगली जिल्हा काँग्रेस व काँग्रेस सेवा दलाच्या वतीने त्यांना अभिवादन करण्यात आले. प्रारंभी गुलाबराव भोसले व ज्येष्ठ काँग्रेस कार्यकर्ते दत्ताजीराव मुळीक यांचे हस्ते डॉकटर मनमोहन सिंग यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करण्यात आले व बाकीचे उपस्थितांनी फुले वाहून आदरांजली वाहिली. यावेळी बोलताना सेवा दलाचे कार्याध्यक्ष अनिल मोहिते यांनी स्वर्गीय भारतरत्न राजीव गांधी यांच्यानंतर उच्च विद्याविभूषित जागतिक स्तरावर ज्यांनी आपल्या कार्याचा ठसा उमटवला असे अर्थतज्ञ डॉकटर मनमोहन सिंग यांच्या कारकिर्दीमध्ये देशाला आर्थिक स्थैर्य प्राप्त झाले. यूपीएच्या अध्यक्षा श्रीमती सोनिया गांधी यांनी बहुमत व पाठिंबा असतानाही आपण पंतप्रधान होता उच्चशिक्षित व अल्पसंख्याक समुदायांमधील डॉकटर मनमोहन सिंग यांना पंतप्रधानपदी निवड केली व त्यांनी आपल्या कार्याने त्यांचा विश्वास सार्थ ठरविला. त्यांच्या कार्यकर्तेमध्ये जागतिक मंदी असतानाही देश आपल्या अर्थव्यवस्थेबाबत अत्यंत चांगल्या पद्धतीने काम करीत होते. शांत, संयमी असे व त्यांची साधी राहणी व उच्च विचारसरणी अशी त्यांची प्रतिमा होती. त्यांनी संयमाने या देशाला स्वर्गीय राजीव गांधी यांच्या स्वप्नातील भारताला आधुनिकीकडे नेऊन देशाला जागतिक स्तरावर चौथ्या स्थानी आणले होते. आज हे भाजपचे सरकार जाती जातीमध्ये तेढ निर्माण करून आर्थिक दृष्ट्या कर्जबाजारी असतानाही आज लोकापुढे भारताला अग्रस्थानी आहे असे खोटा प्रचार करीत आहे असे सांगितले. यावेळी स्वागत प्रास्ताविक सेवा दलाचे कार्याध्यक्ष अरुण पळसुले यांनी केले व शेवटी आभार विठ्ठलराव काळे यांनी मानले. यावेळी सेवा दलाचे जिल्हाध्यक्ष अजित ढोले, गुलाबराव भोसले, अल्पसंख्याक सेलचे जिल्हाध्यक्ष देशभूषण पाटील, विश्वास यादव, अपंग सेलचे सुरेश गायकवाड इत्यादींनी आपले मनोगत व्यक्त केली. यावेळी दत्ताची मुळीक, बाबगोंडा पाटील, नामदेव पठाडे, प्रकाश माने, आप्पा पाटणकर, गणेश वाघमारे इत्यादी मान्यवर उपस्थित होते. सम्यक महाराष्ट्र न्यूजसाठी मी प्रमोद चिनक. सम्यक महाराष्ट्र न्यूजसाठी मी प्रमोद चिनके. अशाच नवनवीन बातम्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.